नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शक हो, राजयोगाचा अभ्यासामुळं आपण व्यसनापासून मुक्त होऊ शकतो हे आपण एका एपिसोडमध्ये Dr. Sachin यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. व्यसन ही एक शारीरिक आणि मानसिक गुलामगिरी आहे आणि कोणालाही गुलामगिरी आवडत नाही. गुलामापासून मुक्ती ही अत्यंत आवश्यक आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण हेच पाहणार आहे की ह्या व्यसनातून मुक्त होण्यासाठी काय करायला पाहिजे. सर्वात प्रथम अतिशय अनुभवी असं व्यक्तिमत्व ज्यांचा मौलिक मार्गदर्शन आपल्याला मागील अनेक एपिसोडमधनं होत आहे, त्यांचं आपण स्टुडिओमध्ये स्वागत करूया. Dr. Sachin, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
ओम शांती.
मागील भागामध्ये आपण काही मिथ्स, भ्रामक कल्पना आम्हाला सांगितल्या होत्या की बरंच सांगितलं तुम्ही की एक प्याला घेतला तर काय होतो किंवा मी फक्त तंबाखू पकडतो त्यांनी काय होणार आहे. एक दोन भ्रामक कल्पना अजून काही तुमच्या बुद्धीमध्ये येत असतील तर ते सांगा आणि मग आपण पुढे चालूया की मुक्तता कशी मिळवावी.
भरपूर आहे त्याच्यामध्ये मिथ्स.
हम्म.
कॉमन मिथ्स असतात आणि स्पेसिफिक मिथ्स असतात.
ओके.
जनरल मिथ्स म्हणजे आपण जसं बघितलं की जरी मी व्यसन करत असलो, माझ्याकडे एक दारू पिणार आला, मला सर दारू पिल्याने लिव्हर खराब होतं ना, तर मी दारू पण घेईन आणि बरोबर लिव्हरचं टॉनिक पण घेईन, मग माझा लिव्हर चांगला राहील ना.
हम्म हम्म. हम्म हम्म <laughs> ओके.
म्हणजे लोक असं पण डोकं चालवतात.
हम्म.
आणि एकाने म्हटलं की नाही, बाकी जरी मी व्यसन करत असलो तरी माझं एक्सरसाइज मी करतो रेग्युलरली, तर मला का बॅलन्स <laughs> राहील.
हम्म हम्म हम्म. हम्म. त्यामुळं बॅलन्स राहील. हम्म.
तर असं नसतं, प्लीज अंडरस्टँड. आम्ही रिस्क फॅक्टर्स म्हणतो है ना, तुमचे रिस्क फॅक्टर्स जेवढे जास्त आहेत म्हणजे खतरेचे घटक तुम्हाला जास्त आहेत, तर तुम्हाला आजार होण्याची शक्यता जास्त असते, ठीक आहे ना.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
ते प्रत्येक व्यसनाबाबतीत आहे.
हम्म हम्म.
आणि काही जण समजतात, जसं सिगरेटबद्दल लोक म्हणतात की एक दोन सिगरेट ओढलं तर मी सुरक्षित आहे, है ना.
ओके आहे. हां.
किंवा दारूबद्दल पण अशी मान्यता आहे की दोन पॅक पुरुषांसाठी आणि एक पॅक स्त्रियांसाठी रोज घेतलं तर ते सेफ आहे.
हम्म. पण ही पण भ्रामक कल्पनाच.
ह्या सगळ्या भ्रामक कल्पना, मी एकेकावर येतो.
हम्म.
आता तंबाखूबद्दल बोलायचं झालं तर तंबाखू कुठल्याही फॉर्ममध्ये, मग ती सिगरेट असो, बिडी असो.
हम्म हम्म.
आता बिडीबद्दल पण भ्रामक कल्पना की सिगरेट म्हणजे घातक आहे, बिडी हर्बल आहे.
घातक आहे, बिडी तेवढी नाही आहे, हर्बल आहे.
कार हर्बल कारण ती जे तेंदूचे पत्ते असतात त्याच्यामध्ये रोल केलेली असते, मग ती हर्बल झाली असं आहे.
<laughs> हम्म हम्म हम्म.
तर असं नाही, हे सगळे भ्रामक कल्पना आहेत. पहिला बिडीबद्दल बोलतो, कारण भारतातले सत्तर टक्के लोक गावात राहतात आणि गावातले लोक बिडी ओढतात.
हम्म हम्म. ओके.
बिडी इनफॅक्ट जास्त डेंजरस आहे का? कारण त्याला फिल्टर नसतो, नंबर वन, आणि तंबाखू तोच असतो.
हम्म हम्म हम्म. हम्म
आणि बिडी जास्त ओढली जाते स्वस्त असल्यामुळे.
बरोबर.
तर बिडी सेफ आहे आणि सिगरेट सेफ नाही, ही एक मिथ आहे. ठीक आहे, नंबर वन. नंबर टू की एक दोन सिगरेट ओढल्याने काही होत नाही, है ना. मी सिगरेट कमी केले आहेत, पहिल्या मी जास्त ओढायचो, आता मी कमी केलं आहे, त्यामुळे मला त्रास होण्याची शक्यता नाही आहे, किंवा मी पूर्णपणे आतमध्ये ओढत नाही, नुसतं तोंडातच घेतो. ह्या सगळ्या चुकीच्या कल्पना आहेत.
शेवटी ते आतमध्ये तर जातच आहे.
येस येस, ते शोषलं जातं, तुमच्या आतल्या तोंडाच्या त्वचेद्वारे शोषलं जातं निकोटीन. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेणारच.
आणि जेवढी सिगरेट घातक आहे तेवढीच बिडी पण घातक आहे.
येस, त्यामुळे हे मिथ आहे, ही भ्रामक कल्पना आहे. आणि सिगरेटमध्ये पण मग ह्यांनी डिफरन्शिएट केलेलं आहे की low nicotine low tar cigarette, high nicotine high tar.
जसं तुम्ही एका एपिसोडमध्ये सांगितलं काही महिला लो निकोटीनच्या सिगरेट.
येस, म्हणजे ते कसं आहे आता सिगरेटचं मार्केटिंग महिलांसाठी कसं आलं की त्यांना वजन कॉन्शियस असतात, ते फिगर कॉन्शियस असतात, माझं वजन बारीक असलं पाहिजे आणि सिगरेट पिल्याने वजन कमी होतं. तर हा, नाही, ह्यानी वजन कमी होतं कारण तुमची टेस्ट बड जाते.
हे पण मिथच आहे? ओके, त्यामुळे ऑटोमॅटिक जेवण जात नाही,
जेवणाची टेस्ट कळत नाही. आणि सिगरेट सोडल्यावर काही लोकांचं वजन वाढतं कारण टेस्ट यायला लागते आणि तुम्ही परत खायला लागता.
म्हणजे सिगरेट ओढल्याने तुमचं टेस्ट कमी होतं, म्हणजे जाणवत नाही तुम्हाला.
जाळले जातात. तुमचं टेम्परेचर विचार करा, जे सिगरेटचं जे जळतं तोंड असतं तिकडचं टेम्परेचर पंधराशे सोळाशे डिग्री सेल्सिअस असतं, पाणी शंभर डिग्रीला बॉईल होतं आणि जेव्हा ते धूर आतमध्ये जातो तो पाचशे सहाशे डिग्री सेल्सिअसवर असतो, तो जाळतो सगळ्याला आतमध्ये.
ओके, मग त्यांनी अल्सर वगैरे असेही प्रॉब्लेम?
एक्झॅक्टली. कॅन्सर म्हणजे काय आहे, कॅन्सरची सुरुवात जी होते सुरुवातीला अल्सर नाही होते.
राईट.
अल्सर, आणि जो अल्सर जेव्हा तो भरत नाही, ती जखम जी भरत नाही, तेव्हा मग ते एक महिन्याने दोन महिन्याने डॉक्टरकडे जातात, डॉक्टर मला तोंडात जखम आहे आणि ती भरत नाही आहे, ते काय औषध द्या. मग ते बायोप्सी केली जाते, तेव्हा कळतं की कॅन्सर
कॅन्सर आहे. म्हणजे फर्स्ट स्टार्ट ते सिगरेटमुळे अल्सर होतं, जाळली जाते स्किन.
असं असं काही नाही आहे, पण काही लोकांमध्ये होऊ शकतं. खास करून आपल्या भारतामध्ये, जसं विदेशांमध्ये सिगरेट जास्त ओढली जाते, तिथे असं च्युएबल फॉर्म ऑफ टोबॅको नाही, म्हणजे चघळणारा तंबाखू जो आहे, साधा तंबाखू किंवा गुटखा, हे प्रकार तिथे नाही आहे तेवढे. डीप नावाचा प्रकार आता आलाय, ते डीप ठेवतात तिथे, पण भारतामध्ये परंपरेनुसार हा चालू आहे तंबाखू. तर त्यामुळे तोंडाच्या कॅन्सरमध्ये भारत सगळ्या विश्वामध्ये नंबर वन आहे.
खेदाची बाब आहे,
खेदाची बाब आहे आणि अनफॉर्च्युनेटली टोटली प्रिव्हेंटेबल आहे. ह्याला आपण पूर्णपणे थांबवू शकतो. म्हणजे ह्या सगळ्या ज्या डेथ आहेत तोंडाच्या कॅन्सर, तंबाखू, हे सगळे पूर्णपणे थांबवू शकतो.
तंबाखूचा विषय काढला तुम्ही, तंबाखू आणि गुटखा, गुटख्यावर बॅन केलेलं आहे, तंबाखूजन्य पदार्थावर बॅन केलेलं आहे. पण जसं तुम्ही एक मिथ म्हटलं की आम्ही घेत नाही, फक्त आम्ही ठेवतो, आम्ही फक्त दाताला लावतो, हे देखील एक भ्रामक कल्पना, ह्यानी पण तर जातच आहे ना.
माझ्याकडे केस टाटा हॉस्पिटलची, तर ती स्त्री आहे आणि टीचर आहे, दात दुखत होता तर डॉक्टरकडे गेली. डॉक्टर म्हणाले ती कॉम्बिफ्लॅम गोळी पेन किलर घेतात दात दुखल्यावर लोक, सेल्फ मेडिकेशन. तर किती दिवस तुम्ही कॉम्बिफ्लॅम गोळी खाणार पेन किलर, त्याच्याऐवजी तुम्ही थोडा तंबाखू ठेवा तोंडामध्ये.
Doctor suggested?
Yes. आणि हे डॉक्टर क्वॅक असतात, त्यांच्या डिग्री नसतात है ना. पण तिला वाटलं एवढे दिवस मी गोळी खाते, तंबाखू ठेवूया. तिने ठेवला.
आणि ती स्वतः teacher, she is also educated.
teacher आहे हा, तिने ठेवला आणि तंबाखू is a poison. तर तिचं ते दुखणं कमी झालं, तर तिला ते दुखायचं ते पुन्हा पुन्हा ठेवायची. आणि टोबॅको is addictive, त्यांनी व्यसन होतं, तिला सवय लागली तंबाखूची. आणि टीचर आहे, बोलते, तर तंबाखूमुळे तिला मग स्वरयंत्राचा कॅन्सर झाला, स्वरयंत्र काढावं लागलं, आवाज गेला, आवाज गेला, जॉब गेला, नवऱ्याने घरातून हकलून लावलं, आता काही कामाची नाही म्हणून.
अरे बापरे.
कसं मिथ तुम्हाला कुठे घेऊन जाऊ शकतं, हे मिथ आहे, ही भ्रामक कल्पना आहे की तंबाखूमुळे दाताचं दुखणं.
बऱ्याच गावामध्ये मी पाहते ते मिसरी लावून ठेवतात, मिसरी म्हणतात ना त्याला, काय हा
मशेरी, हा हा मिसरी, मशेरी गावात तर काय, शहरामध्ये मला आश्चर्य वाटतं, पेस्ट वेगळं आणि ती पावडर वेगळी.
पेस्ट निघाल आहे त्याची. हम्म हम्म हम्म
तर हे काय करतात सोसायटीमध्ये, मी म्हटलं हाय क्लास सोसायटी, तंबाखू जाळतात आणि त्याचा जो धूर फार विषारी असतो आणि तो पूर्ण बिल्डिंगमध्ये पसरतो.
हम्म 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 हम्म
ह्यांच्यावर बॅन आणलं पाहिजे, कारण हा विषारी धूर नाही, ते जाळून तंबाखू त्याची पावडर करतात आणि त्यांनी दात घासतात.
त्याचं काय करतात म्हणजे ते तम ओके, अच्छा.
हा, दात घासतात त्यांनी, आणि ते एक व्यसन आहे.
हम्म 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 हम्म
आणि ते साधं सुद्धा नाही, असं घेऊन तो अर्धा तास कार्यक्रम चालतो नॉर्मली आपला दात.
हो हो, लावून ठेवतात असं.
हा, आणि त्याच्याशिवाय मग स्त्रिया म्हणतात आम्ही भांडी घासू शकत नाही, कपडे धुवू शकत नाही, म्हणजे त्यांचं एक प्रकारचं ते टॉनिक समजतात ते.
हम्म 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 खूप लोक असंही समजतात की पोट साफ होत नाही, ते पण एक मिथ आहे.
एक्झॅक्टली, हे पण एक मिथ आहे.
हम्म
हा, आणि हा केमिकल इफेक्ट आहे टोबॅकोचा, ह्याला आम्ही गॅस्ट्रोकोलिक रिफ्लेक्स म्हणतो.
हम्म हम्म
जसं सकाळी उठल्याबरोबर काही लोकांना गरम पाणी पिल्याशिवाय पोट साफ होत नाही, चहा घेतल्याशिवाय पोट साफ होत नाही, अशाच प्रकारे तंबाखू पण एक सायकोलॉजिकल आहे, गॅस्ट्रोकोलिक रिफ्लेक्स.
हम्म पोट साफ होत नाही, राईट, एक्झॅक्टली. हम्म
म्हणजे काय, तुमच्या तोंडात काय गेलं ना तर ती जी पेरिस्टाल्सिस आहे, म्हणजे आपण अन्न जे पुढे जातं त्या मुवमेंटला आम्ही पेरिस्टाल्सिस म्हणतो.
हम्म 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 हम्म
म्हणजे तुमची आतडी खाली झाली पाहिजे, त्याच्यासाठी ही रिफ्लेक्स म्हणा, ही मुवमेंट, ही हालचाल चालू होण्यासाठी लोक चहा पितात, गरम पाणी पितात, तसंच तंबाखू पण घेतात.
हम्म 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 हम्म
आणि जोपर्यंत तंबाखू घेणार नाही तोपर्यंत त्यांचं पोट साफ होत नाही.
हम्म हम्म हम्म
मेजॉरिटी जेव्हा तंबाखू सोडतात आमच्याकडे येतात, बोलतात आमचं पोट आता साफ नाही होत म्हणून आम्ही तंबाखू सोडत नाही.
हम्म हम्म हम्म
तर मी त्यांना सांगतो की तंबाखू हे पोट साफ करायचं औषध नाही आहे, ठीक आहे ना.
नाही आहे, एक्झॅक्टली. हम्म
भरपूर लोक आहे जे तंबाखू घेत नाही पण त्यांचं पोट साफ होतं. थोड्या दिवसांनी शरीराला सवय लागते.
हम्म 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 पहिला पहिला थोडा त्रास होऊ शकतो.
सिंपल आपण गरम पाणी, हां येस, दोन तीन दिवस होतो, सेवन्टी टू, नंतर ते ॲटोमॅटिकली.
हम्म हम्म
आणि तरी जर तुमचं होत नसेल तर थोड्या दिवसासाठी तुम्ही सेफ पोट साफ करणारी औषधं थोड्या दिवसासाठी, जे हॅबिट फॉर्मिंग नाही, ज्याची सवय लागत नाही, ते तुम्ही घेऊ शकता अंडर डॉक्टर्स प्रिस्क्रिप्शन.
ओके. रेग्युलर झाल्यानंतर परत ते सोडून द्यायचं.
या सोडून द्यायचं.
हम्म.
There are ways of doing that. आणि सिम्पल आहे, इसबगोल आहे, है ना, फायबर आहे, त्याच्यामध्ये काही औषध नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते तुमच्या फिसेस म्हणजे जे हां यस मिळतं ते इसबगोल, तर ते तुम्ही घेऊ शकता, is nothing wrong.
ते तर असंही घेऊ शकता, विदाऊट प्रिस्क्रिप्शन पण घेऊ शकता. हम्म. बरोबर.
आणि तुमचं पोट साफ होणार, तुम्हाला कळतं. एवढ्या लोकांनी, लाखो लोकांनी तंबाखू सोडलं, सगळ्यांचं पोट अडकलेलं नाही, त्यांना भीती वाटते ते सगळं वर यायचं म्हणून.
हम्म, हम्म.
ते पण एक मानसिक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांना आम्ही समजवतो आणि त्यांना आश्वस्त करतो, तेव्हा त्यांची ती भीती निघून जाते.
हम्म, हम्म.
तर असे मिथ्स सिगरेट आणि तंबाखूबद्दल आहेत, भरपूर आहेत, की जोपर्यंत मी सिगरेट घेतली ना तर मला आयडिया चांगले येतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता हे पण एक प्रोग्रामिंग आहे इंडस्ट्रीद्वारे.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही स्क्रीनवर दाखवता एक व्यक्ती असे एरझाऱ्या घालतोय, त्याला सुचत नाही काय करायचं काय करायचं काय करायचं, आणि तो सिगरेट काढतो आणि मग तो स्टाईलमध्ये फुकणार आणि लगेच त्याला आयडिया येते.
हम्म. हम्म, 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 हम्म. आयडिया येते. बरोबर.
म्हणजे तुम्ही आता तो चित्रपट बघता आहात आणि तुम्हाला दिसतं ह्याला सुचत नव्हतं, हा टेन्शनमध्ये होता, पण जशी याने सिगरेट पिली ह्याला आयडिया आली आणि त्याचं टेन्शन दूर झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याचा अर्थ सिगरेट पिल्याने टेन्शन दूर होतं.
दूर झाला.
हा मेसेज आहे, ह्याला आम्ही सबलिमिनल मेसेजेस म्हणतो.
हम्म, हम्म. बरोबर.
नकळतपणे तुम्हाला शिकवलं जात आहे की जेव्हा तुमचं डोकं काम नाही करत, तुम्हाला आयडियाज येत नाही, स्ट्रेस आहे, तेव्हा तुम्ही सिगरेट घेतली पाहिजे.
हम्म. तेव्हा तुम्ही घ्या. हम्म.
बघा ही इंडस्ट्री कशी प्रोग्रामिंग करते आणि हे गॉन फार डीपर आहे. आम्ही मीटिंगमध्ये बघतो मार्केटिंग लोक सिगरेट पाहिजे, कारण सिगरेटशिवाय you can't handle the pressure.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते एक कोपिंग स्किल आहे, परिस्थितीला तणाव हँडल करण्यासाठी सिगरेट is a must. आणि सगळे मार्केटिंगचे लोक, बिग पोस्टवाले सिगरेटशिवाय काम करू शकत नाही.
हम्म, हम्म.
आणि काय दाखवलं जातं म्हणजे असं पण प्रोजेक्ट केलं जातं, जे डायरेक्टर्स आहेत किंवा सिनियर आहेत त्यांच्या एका हातात सिगरेट आहे आणि सिगरेट पकडून ते डायरेक्शन देणार, म्हणजे त्याला पण ते एक स्किल म्हणतात. एका मुलाला विचारलं तू कसं चालू केलं, तर तो म्हणाला मी एका हिरोला टी व्हीमध्ये बघितलं, म्हणजे मूवीजमध्ये, त्याच्या एका हातात ग्लास आणि सिगरेट सायमल्टेनियसली त्यांनी पकडलेली आणि मग मी फार प्रभावित झालो, काय स्टाईल आहे.
हम्म, हम्म. दोन्ही. हम्म.
मग मी घरी प्रॅक्टिस करायला लागलो, ग्लास आणि सिगरेट कसं पकडू शकतो, आणि मग मी चालू केली.
काय स्टाईल आहे. <laughs>
आणि मी ते पकडताना मग मुलं पण मला ॲप्रिशिएट करायचे, वा स्टाईल काय आहे बघा.
हम्म.
म्हणजे
जसं तुम्ही परवा सांगितलं शंभर फूट उडवतो. हम्म.
हां, ते असा उडवून तो बंदुकीने पेटवणार, तर लोक म्हणतात वा क्या स्टाईल आहे, ही कला आहे, कलाकारी आहे, असे ते फसतात ते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे सगळे मिथ्स आहेत, हे तुम्हाला पकडण्यासाठी आहे, टॅक्टिक्स आहेत, प्लीज अंडरस्टँड, हे इंडस्ट्री टॅक्टिक्स आहे, ह्यानी काही होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर्वात मोठं मिथ आहे की जेव्हा आम्ही हे तंबाखू, गुटखा, दारू, बिडी, सिगरेट हे घेतल्यानंतर मन खूप शांत होतं, मनामध्ये एकदम रिलॅक्सेशन वाटतं. हे सर्वात मोठं मिथ आहे.
दारूबद्दल म्हणाल तर दारू हे सिडेटिव्ह आहे, म्हणजे दारूने झोप येते सुरुवातीला, त्यामुळे लोकांना वाटतं किती चांगलं आहे, जेवायचं चांगलं, मग दारू प्यायची, खाल्लेलं डायजेस्ट पण होतं आणि झोप पण चांगली लागते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हं.
आणि हा इफेक्ट आहे दारूचा, है ना, it's a chemical effect of alcohol.
हं, हं, हं. okay. हं.
पण प्लीज अंडरस्टँड, हा ट्रॅप आहे तुमच्यासाठी.
हं.
का? कारण ॲडिक्टिव्ह सबस्टन्सेस जेवढे पण आहे, व्यसनी पदार्थ, त्यांची एक टिपिकल त्यांची विशेषता असते की आज तुम्हाला जो आनंद एक पॅकमध्ये मिळतोय, उद्या एक पॅकने मिळणार नाही, दोन घ्यावे लागणार.
हं, हं. दोन घ्यावे लागेल.
ह्याला आम्ही सायंटिफिक भाषेमध्ये, हा टेक्निकल शब्द आहे, इंग्रजीमध्ये याचा अर्थ वेगळा आहे, पण टेक्निकल शब्द आहे, त्याला टॉलरन्स म्हणतो.
हं.
टॉलरन्स म्हणजे सहनशक्ती नाही, टॉलरन्स इथे अर्थ आहे की आज तुम्हाला जी एक पॅकमध्ये किक मिळते, आनंद मिळतो, तो उद्या एकनी नाही मिळणार, दोन होणार.
हं, हं. हां, हा एक शब्द खूप आहे सगळीकडं, किक मिळतंय.
हां हां किक किक मिळते ना आणि मस्त वाटतं, तर उद्या दोन पॅक, परवा तीन पॅकने, आणि मग तुमची झोप डिस्टर्ब होते का मला त्याच्याशिवाय झोपच येत नाही किंवा घेऊन सुद्धा झोप येत नाही.
हं. हं, हं. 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 हं.
हे फार टिपिकल आहे.
हं, हं.
तर दारूने झोप चांगली लागते मिथ आहे. दारूचा हा केमिकल इफेक्ट आहे जो हळूहळू निघून जातो.
हं. कारण बघा ना की एक सिगरेट फुकतोय, हळूहळू तुम्ही म्हणताय जसं की दोन, तीन, चार असंच करत चेन स्मोकर पण होतात.
एक्झॅक्टली.
हं. आणि मग त्यातनं बाहेर निघणं इम्पॉसिबल आहे म्हणजे.
कारण कसं आहे, येस, ट्रीटमेंटमध्ये आम्ही हेच सांगतो की तुम्ही कसं घेता.
हं.
आता तुमची ही मनाची अवस्था इथे आहे लेवल, तुम्ही सिगरेट घेतली ना, थोड्या वेळासाठी तुम्हाला असं तरतरी आल्यासारखं वाटतं, कारण तो इफेक्ट आहे, निकोटीनचा इफेक्ट आहे, तुम्ही थोडं वर येता.
हं. हं. हं, हं.
पण थोड्या वेळाने जशी निकोटीनची ब्लडमधली पातळी कमी झाली, तुम्हाला परत वाटतं ना आता खाली वाटते, पुन्हा एक सिगरेट पाहिजे, मग तुम्ही पुन्हा एक घेता, परत थोड्या परत थोड्या वेळाने खाली गेला, तो ओरिजिनल तुमची इथे होती, at the end of the तुम्ही इथे आहात.
हं, हं.
आता रात्री तुम्ही त्या लेवलनी झोपता, सकाळी उठल्याबरोबर पहिली सिगरेट पाहिजे, कारण तुमची लेवल खाली आहे, तुम्हाला काम करण्यासाठी जी स्फूर्ती पाहिजे ती सिगरेटशिवाय मिळणार नाही.
हं, हं. हं.
त्यामुळे सकाळी उठल्यावर पहिली सिगरेट तुम्ही घेता, इमिजिएटली तंबाखू घेता.
हं, हं.
हे सायकल आहे, प्लीज अंडरस्टँड, हे निकोटीनचं ॲडिक्शन आहे.
बरोबर.
म्हणजे तंबाखूवर जेव्हा आपण बघू तेव्हा सात हजार केमिकलपैकी एक केमिकल आहे ज्याच्यामुळे व्यसन लागतं.
ओके.
त्यामुळे ही भ्रामक कल्पना आहे.
हं, हं.
येस, केमिकलचा इफेक्ट असतो आपल्या मेंदूवर, असं नाही की नाही म्हणत.
हं, हं.
येस, निकोटीन लो डोसमध्ये तुम्हाला स्टिम्युलेट करते, मीडियम डोसमध्ये तुम्हाला रिलॅक्स करते आणि हाय डोसमध्ये किल करते.
हं, हं. बरोबर.
तर तुम्ही कुठल्या,
आणि हळूहळू हे जास्त घेतल्याने हाय डोसच होणार आहे ना. हं.
येस होणार ते, आणि तुमच्या बॉडीला त्याची सवय लागते आणि डॅमेज जो होतो तो निकोटीन बरोबर बाकी जे केमिकल्स आहेत त्यांनी डॅमेज होतो.
सवय लागणार. हं. हं, हं, हं.
त्यामुळे ह्या मिथ्सपासून स्वतःला तुम्ही सांभाळा. हे मिथ्स फार भयानक आहेत आणि हे कॉन्शियसली प्रोड्यूस केले गेलेले आहेत.
हं, हं.
आणि तुम्हाला सांगण्यासाठी हे केमिकल इफेक्ट आहे.
हं, हं, हं.
ॲज अ डॉक्टर मी असं म्हणतो की आपण भात घेतो, चपाती घेतो, भाजी घेतो का?
हं, हं.
कारण त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट असतात, विटॅमिन असतात, मिनरल्स असतात.
बरोबर. हं.
तंबाखू आणि दारूमध्ये कुठल्याही प्रकारचे विटॅमिन आणि मिनरल नाही आहे, त्यामुळे ह्याची जगण्यासाठी आवश्यकता नाही आहे, है ना.
मिनरल नाही आहे. हम्म, हम्म, हम्म.
हे तुम्हाला अंततोगत्वा नुकसान करणारे आहेत. त्यामुळे यस, त्यामुळे तुम्ही जीवनाचा आनंद जरूर घ्या.
अधोगतीकडं घेऊन जाणार आहे. हम्म.
मी असं म्हणतो, there is nothing wrong with Anand or enjoy करणे, फक्त चुकीच्या मार्गाने घेऊ नका, ज्याच्यामुळे नंतर पश्चाताप होऊ शकतो.
Dr. Sachin, आपण अनेक भ्रामक कल्पना सांगितल्या. प्रत्येक दर्शकाने जागृत होणं खूप आवश्यक आहे, ह्यातनं बाहेर पडणं खूप आवश्यक आहे. तुम्ही एवढं मोठं कार्य करतायत, संपूर्ण भारतामध्ये तुमचं फिरणं चालू आहे व्यसनमुक्तीच्या कार्यासाठी. कुठलाही पेशंट तुमच्याकडे जेव्हा काउन्सिलिंगसाठी येतो, आपण पेशंटच म्हणू कारण तुम्ही म्हटलं होतं की आजारी आहे तो, त्याला समजून घेणं आवश्यक आहे, तेव्हा काय स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे त्याला ह्यातनं बाहेर निघण्यासाठी? फर्स्ट स्टेप काय असेल?
Yes, very important. त्याला तुम्ही व्यसनी म्हणून बघायचंच नाही. म्हणजे असं ना मनामध्ये पण चालतं आपल्या, एखादा दारू पिणं, हा आला बेवडा आला आता बघा, है ना.
हम्म.
हा, आणि मनामध्ये ना थॉट असतात लोकांचे, ह्याला प्रिज्युडाईज माइंड म्हणतो आम्ही, पूर्वग्रह दूषित तुमचे विचार असतात की जसं एखादा एकदम जुनाट असेल ना, जर वीस पंचवीस वर्षापासून दारू पिणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्याची, हा काय सुधरेल असं मला वाटत नाही, हा थॉट आहे ना, निगेटिव्ह थॉट आहे तुमचा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तुमचं फर्स्ट थॉट असा असला पाहिजे की आजारी आहे, ह्याला मदतीची आवश्यकता आहे आणि हा ठीक होऊ शकतो.
हा इम्पॉर्टंट आहे खूप थॉट की हा आजारी आहे, हम्म.
हम्म. हां हां हां
हा बेवडा किंवा हा दारुड्या नाही आहे, हा आजारी आहे, ह्यातला ह्यातनं बाहेर काढायचं, हे मला खूप योग्य वाटलं.
येस हां.
हम्म.
कारण मी पुन्हा म्हणतो, प्लीज, आपण जी डेफिनेशन बघितली, व्याख्या व्यसनाची, की क्रोनिक रिलॅप्सिंग डिसऑर्डर, म्हणजे जुना आजार आहे, पुन्हा पुन्हा होणारा आजार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जसं तुम्ही डायबिटीसची औषधं सोडली तर डायबिटीस शुगर वाढते, बी पीची औषधं सोडली बी ब्लड प्रेशर वाढतो, तसंच व्यसनी व्यक्तीने औषधं सोडली, काउन्सिलिंग सोडली तर व्यसन पुन्हा येणार आहे.
हम्म. बूस्ट होणार आहे. हम्म. पुन्हा येणार आहे.
मग तुम्ही डिस्क्रिमिनेट का करता? तिथे तुम्ही बीपी आणि डायबिटीसला तुम्ही ॲक्सेप्ट करता, स्वीकार करता, मग ह्याला का तुम्हाला स्वीकार करायला?
हम्म, हम्म. ह्याला नॉर्मली घेतच नाही ना लोक, की ते समाजापासून त्याला वेगळंच करून टाकतात.
तेच तिथेच आपल्याला या माध्यमाद्वारे सांगायचं आहे की त्याला मदतीची गरज आहे, त्याला उपेक्षा नाही करायला पाहिजे, त्याला निगेटिव्ह कमेंट्स नाही दिले पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि इथे फार मोठा अजून डीप बिलीफ आहे लोकांमध्ये की ह्यानी जर ठरवलं ना, ह्यानी will पॉवर, ॲक्च्युली हा फक्त will पॉवरचा नाही, आपण पुन्हा पुन्हा म्हणतो त्याच्या ब्रेनमध्ये ब्रेनमध्ये चेंजेस झालेले आहेत.
हम्म. will पॉवरचा नाही आहे. तुम्ही सांगितलं पण होतं. हम्म.
हे फार मला ठासून सांगावं असं वाटतं की डायबिटीसमध्ये पॅनक्रियाजमध्ये, स्वादुपिंड ग्रंथीमध्ये प्रॉब्लेम आहे, हार्ट डिसीजमध्ये रक्तवाहिन्या किंवा हार्टमध्ये आर्टरी ब्लॉक आहे, ते तुम्ही स्वीकार करता, मग इथे ब्रेनचं तुम्ही स्वीकार का नाही करत?
हम्म, हम्म. हम्म. तुम्ही एक दोन तीन एपिसोड पूर्वी सांगितलं होतं की केमिकल इम्बॅलन्स आणि ब्रेनमधले काही हार्मोनल चेंजेस होतात, त्यामुळं पण हे होऊ शकतं.
येस, स्ट्रक्चरल चेंजेस पण होतात हळूहळू, स्ट्रक्चर्स आहे ना.
हम्म.
वेगवेगळे एरियाज इन्व्हॉल्ड असतात. तर आपण ह्याला ब्रेनचा आजार म्हणून स्वीकार केला पाहिजे. हार्ट डिसीज हार्टचा आजार आहे, डायबिटीज पॅनक्रियाचा आजार आहे, तसा व्यसन हा ब्रेनचा आजार आहे.
ओके. हं. हं.
इच्छाशक्तीने तुम्ही ब्लड प्रेशर की हार्टची आर्टरी ओपन नाही करू शकत, तुम्हाला इलाज केला पाहिजे त्याच्यासाठी.
एक्झॅक्टली. हं.
तसंच नुसतं इच्छाशक्तीने व्यसन नाही जाणार, त्याच्यासाठी तुम्हाला इलाज केला पाहिजे.
हं, हं.
आणि इलाज मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आहे.
हं.
इथे पण आणखीन एक अपेक्षा असते लोकांची की तुम्ही औषधं द्या, औषधाने ठीक होणार. रॉंग.
हं. ओके. हं.
हां, जसं आता आपण खुर्चीवर बसले, खुर्चीला चार पाय असतात, एक पाय जरी नसेल तरी तुम्ही स्टेबल नाही राहणार, तुम्ही हलत राहणार.
हं, हं. ओके. म्हणजे मल्टी प्रोग्राम आहे, फक्त औषधाने नाही होणार.
तस येस, फक्त औषध नाही, औषध एक हिस्सा आहे त्याचा, है ना.
हं. हं, हं, हं.
आणि औषध कुठे मदत करतात? दोन गोष्टीमध्ये.
हं.
तुम्हाला जर व्यसन सोडल्यावर ना जो त्रास होतो, ज्याला आपण विड्रॉल म्हणतो, जसं दारू पिणाऱ्याला दारू नाही मिळाले हात पाय कापतात, है ना.
हं, हं.
काही लोकांना फिट्स येतात, है ना, मिरगी ज्याला म्हणतो, कन्व्हल्जन्स, रात्री झोप, येस येस दारू, कारण ब्रेन इरिटेबल असतो, त्यांना ते येतं आणि रात्री झोप नाही लागत आणि पोट साफ नाही होत, काही जणांना बेचैनी वाटते, रेस्टलेस असतात ते, हात कापतात वगैरे वगैरे.
हं, हं. हं, हं. व्यसन सोडल्यामुळं? ओके. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या सगळ्या ज्या विड्रॉवल्स आहेत त्याला आम्ही विशिष्ट औषधं देतो, ती औषधं आहेत, ठीक आहे ना.
ओके. हं, हं.
आणि क्रेविंग असते, इच्छा पूर्ण पूर्ण होत राहते, ते क्रेविंग कमी करण्यासाठी, तल्लफ ज्याला म्हणतो ते कमी करण्यासाठी औषधं आहेत.
हं. हं, हं.
तिसरी, तुम्हाला असोसिएटेड सायकियाट्रिस्ट जे आहे ते ह्याला ट्रीट करतात, मनाचे डॉक्टर. तर भरपूर वेळेला ह्या लोकांना चिंतेचा आजार असतो किंवा डिप्रेशन असतं, तर असे मानसिक आजार त्याला असण्याची शक्यता असते.
हं, हं.
मग ते असतील आणि ते निदान केलं सायकियाट्रिस्ट तर त्याची औषधं द्यावी लागतात.
हं, हं.
तर हे तीन प्रकारचे औषध
Mostly seventy five to eighty percent लोक नैराश्येतून, चिंतेतून, स्ट्रेसमुळेच व्यसनाकडे वळतात ना.
असतात. आता ते फिगर, येस, म्हणून औषधांचा रोल आहे, पण
मग ती ट्रीटमेंट घेणं पण तेवढंच आवश्यक. हं. पण ते आजकाल हे पण एक भ्रामक कल्पनाच किंवा मिथच म्हणू की सायकॅट्रिस्टकडं जाणं म्हणजे तुम्ही काहीतरी तुमची हां वेडे आहात, क्लिअर सांगायचं म्हटलं.
वेडे आहात हा शब्द पण ना, हे सगळे स्टिग्मा आम्ही याला म्हणतो इंग्रजीमध्ये,
हं. जसं तुम्ही म्हटला की डायबिटीज आहे किंवा बी पी आहे, हा एक आजार आहे, तसं ह्यालाही सायकॅट्रिक जाणं म्हणजे आजार समजून जर ट्रीट केलं तर दृष्टिकोन बदलला तर सगळं काही ठीक होऊ शकतं ना.
ब्लड प्रेशर. हां, येस, एक्झॅक्टली. म्हणून मी ह्याच्यावर थोडा वेळ देऊन आपण ह्याला हे केलं की प्लीज समाजाने त्यांच्याकडे एक वाईट व्यक्ती म्हणून, चरित्रहीन व्यक्ती असं नाही बघितलं पाहिजे.
हं. हं.
तो आजार आहे आणि आजार ट्रीटेड आहे.
हं, हं.
कारण मी सांगतो, आमच्याकडे असे भरपूर लोक आहेत जे अगोदर अट्टल व्यसनी होते, पण ते आता पूर्णपणे नॉर्मल जीवन जगतायत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
हं.
It's a good news.
जसं तुम्ही सांगितलं की कुठल्याही सेंटरवर गेला तर एक पाच दहा लोक असे भेटणारच आहे तुम्हाला.
चार पाच तर ते तुम्ही समजून घ्या. मला एक ते एक स्टोरी सांगून, कारण हे फार मोठा विषय आहे.
हं, हं, हं.
आमच्या इकडे मुंबईची केस, लार्सन अँड टुब्रो कंपनीमध्ये गाडी चाल गाडी चालवणाऱ्यांना व्यसन असतं, म्हणजे एवढी दारू, सिगरेट, गांजा सगळं प्यायचं ते.
हं.
मग त्यांना काहीतरी त्रास झाला तर ते पॅथॉलॉजीमध्ये गेले. तर आमचे ब्रह्माकुमारीचे एक भाई होते, त्यांनी सांगितलं तुला भरपूर त्रास आहे, तू मेडिटेशन कर, नाहीतर तू जाणार म्हणून.
हं, हं, हं.
तर त्या मेडिटेशन केलं, त्याला बावीस वर्षाचं व्यसन सात दिवसात त्यांनी सोडलं. I was shocked. आणि व्यसन सोडल्यावर त्रास होतो ह्याला त्रास, yes.
असंही होऊ शकतं. I am also shock.
तर त्याला विचारलं मी की कसं काय तुला एवढं जुनं व्यसन, आणि ते न पडलेले असायचे दारू पिऊन, अशी त्यांच्या घरातली अवस्था त्यांनी स्वतःहून सांगितले की बायकोला मारणं, मुलांना त्रास देणं, है ना, अशी अवस्था असणारा माणूस सात दिवसात सोडतो.
हं. हं, हं. हं, हं.
सोडलं राजयोगाच्या अभ्यासाने आणि नंतर काही त्रास नाही, नो विड्रॉल्स, झोप लागत नाही, अंग अजिबात काही नाही.
ओके.
I was shock. मी म्हटलं, त्यांचं नाव पण खूप चांगले, खूप चांगले बाई आमचे. मी म्हटलं की तुम्हाला हे कसं काय, म्हणजे तुम्हाला काही त्रास नाही झालाय, कसं काय, म्हणजे तुमचं कसं सुटलं?
हं, हं, हं.
तर ते मला म्हणाले, सचिन बाई, मला इथे आल्यावर कळलं की मी तर देवता घराण्याची आत्मा आणि देवता हे घेत नाही.
हं, हं, हं. ओके.
बघा, म्हणजे एक पॉइंट ज्ञानाचा जो ब्रह्माकुमारीमध्ये शिकवला जातो की आपण ईश्वरीय संतान आहोत, ईश्वराचे पुत्र आहोत आणि आपण देवता आहोत.
ओके. हं, हं. हं, हं, हं.
तर तो पॉइंट त्यांच्या बुद्धीने स्वीकार केला आणि त्यांचा सेल्फ रिस्पेक्ट जागृत झाला, त्यांच्या शक्ती जागृत झाल्या आणि व्यसन सुटलं.
आणि देवता कधी वाईट गोष्टी घेत नाहीत.
करत नाही, घेत नाही, संपला.
हं. हं.
म्हणजे दिस is how miracle. आम्हाला वाटलं एखाद केसमध्ये असं आहे, असे आमच्याकडे हजार केसेस आहेत ज्याची स्टडी आम्ही पब्लिश केली आहे.
हं.
म्हणून आम्ही म्हणतो की मेडिटेशन हे एक मल्टी
हजारो सेंटरवर हजारो ब्रह्माकुमार भाई बहिणींनी सोडलेलं असेल.
येस येस सोडलेलं आहे.
हं.
तर मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच पाहिजे, त्याला स्वीकार करायचा, त्याला ब्लेम नाही द्यायचा.
हं, हं.
आणि प्रत्येक व्यक्तीला नुसतं औषधं चालत नाही, है ना.
हं, हं.
औषधं काही लोकांना गरजेची असतात, औषधाबरोबर त्याचं काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे आणि त्याला तुम्ही लाईफस्टाईल शिकवली पाहिजे.
हं, हं.
राजयोग मेडिटेशनची सगळ्यात मोठी विशेषता की हे फक्त काही पंधरा वीस मिनटं बसून करायचं ध्यान नाही, ही जीवन पद्धती आहे.
ओके.
म्हणजे त्याच्यामध्ये खाणं आलं, पिणं आलं, काम करणं आलं, कर्मयोग आहे. तुम्ही कर्मसन्यास नाही, गर्भात सोडायचं नाही, सगळं करत असताना येस, म्हणजे सकाळी लवकर उठणं, ध्यान करणं, दिवसभर अटेन्शन ठेवणं, संध्याकाळचं ध्यान करणं नाही,
ते करताना प्रॅक्टिस मध्ये मध्ये थोडं परिश्रम घ्यावं लागेल. जर एवढ्या दिवसाचं व्यसन आहे तर ते सोडण्यासाठी.
हां, म्हणजे तुम्हाला फक्त एक करायचं आहे, फॉलोअप करायचं आहे रेग्युलरली सेंटरवर.
हं.
तर अशा मल्टिपल अप्रोचने, मल्टीडिसिप्लिनरी अप्रोचने व्यसन कितीही जुनं असलं तरी आपण त्याला पूर्णपणे ठीक करू शकतो, असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. आज बऱ्याच काही भ्रामक कल्पना आपण सांगितल्या, त्याविषयी आमचे दर्शक नक्कीच जागृत होतील आणि त्यातनं बाहेर पडतील. आणि सोल्युशनवर आपण सुरुवात केलेलं आहे. सोल्युशनविषयी आपण एक दोन आम्हाला सोल्युशन सांगितले आहेत. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
खूप सुंदर असं Dr. Sachin यांनी सांगितलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्या घरामध्ये कोणी व्यसनी असेल तर त्यांना प्लीज झुगारून देऊ नका, स्वीकार करा, फर्स्ट थिंग. दुसरं, त्यांना आजारी मनुष्य म्हणून समजा. ते काही व्यसनी आहेत, दारुडे आहेत असं समजू नका. आजार आहे त्यांचा एक, जसं बी पी आहे, डायबिटीज आहे, हा देखील एक आजार आहे. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर नक्कीच तुमचा त्यांच्याविषयीचा दृष्टिकोन बदलेल. आणि खूप सुंदर एक जाता जाता त्यांनी गोष्ट सांगितली की एक ब्रह्माकुमार भाई त्यांनी सोडलं, फक्त एक पॉझिटिव्ह थॉट त्यांना दिला गेला की ते देवता घराण्यातले आहेत, ते देवता आहेत आणि देवता कधीही अशा वाईट गोष्टींना हात लावत नाही. आणि त्यांनी मेडिटेशन सुरू केलं. तर नक्कीच जवळच्या सेवा केंद्राला भेट द्या, राजयोगाचा अभ्यास करा आणि हे व्यसन तुमचे नक्कीच सुटतील. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.